भले भले मातब्बर नेते 2014च्या मोदी लाटेत निवडणुकीच्या रिंगणात हरले. 10 वर्षानंतर 2024च्या निवडणुकीतही तोच कित्ता गिरवत मोठ्या राष्ट्रीय पक्षांचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले उमेदवार सुद्धा निवडणुकीच्या रिंगणातून पडले. परंतु या सर्वांमध्ये काँग्रेसचा एक तरुण चेहरा अजूनही अजिंक्यच आहे. चला जाणून घेऊया या अजिंक्य आमदाराविषयी. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहताय DSP Edutech. आपण ज्या आमदाराविषयी चर्चा करत आहोत ते 2024 ला सलग चौथ्यांदा निवडून येत विजयी चौकार लगावणारे रिसोड विधानसभा मतदारसंघातले आमदार अमित झनक यांच्याविषयी. सुरुवातीपासूनच रिसोड मतदारसंघावर झनक घराण्याची एक हाती पकड होती. पूर्वीच्या मेडशी आणि आताचा रिसोड मतदारसंघात रामराव झनक, सुभाषराव झनक आणि अमित झनक या तीन पिढ्यातील व्यक्तींनी प्रत्येकी 4 वेळा आमदार झाले. 1978, 1999 आणि 2004चा अपवाद वगळता येथील आमदारकी ही झनक यांच्या घरातच राहिली. 2008 ला मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि 2009 ला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुभाषराव झनक यांनी अपक्ष अनंतराव देशमुख यांचा निसटता पराभव केला. अशोक चव्हाण सरकारमध्ये सुभाषराव झनक यांची महिला व बाल विकास खात्याचे मंत्री म्हणून वर्णी लागली. मात्र अशोक चव्हाण सरकार पडले. त्यानंतर सुभाषराव झनक यांचे 2013 मध्ये निधन झाले. 2014 ला प्रचंड मोठी मोदी लाट असताना देखील रिसोडमध्ये पोटनिवडणूक पार पडली. या निवडणुकीत अमित झनक यांनी भाजपच्या विजयराव जाधव यांचा मोठा पराभव केला. 2014 ला परत विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीमध्ये अमित झनक यांनी परत विजयराव जाधव यांचा पुन्हा पराभव केला. 2019 ला अमित झनक यांनी माजी खासदार आणि माजी मंत्री राहिलेल्या अपक्ष अनंतराव देशमुख यांचा 2141 मतांनी निसटता पराभव करत विजयाची हॅट्रिक साजरी केली. 2024च्या निवडणुकीत तिकीट मिळावं म्हणून काँग्रेसचे नेते अनंतराव देशमुख यांनी भाजपमध्ये एंट्री केली, परंतु भावना गवळी यांचे लोकसभेचे तिकीट कापल्याने ते आपल्या होम ग्राउंडवर परत आले. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला या मतदारसंघातून 8800 पेक्षा अधिक मतांची आघाडी मिळाली होती. भारतीय जनता पार्टीकडून रिसोड विधानसभेचे तिकीट अनंतराव देशमुख यांना मिळणार हे कन्फर्म असतानाच शिवसेनेकडून भावना गवळी मैदानात उतरल्या आणि सगळं गणितच बिघडलं आणि याचा सरळ सरळ फायदा झाला तो काँग्रेसच्या अमित झनक यांना. अमित झनक यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सीचा फायदा अनंतराव देशमुख यांना होईल असं बोललं जात होतं. मात्र भावना गवळी आणि अनंतराव यांच्यात मतविभाजन झालं. या मतविभाजनामुळे अमित झनक यांचा विजय निश्चित झाला. 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी 34,000हून अधिक मते घेतली होती. मात्र या निवडणुकीत वंचितला केवळ 17,000 मते मिळवता आली. जी वरची वंचितची मते होती ही अमित झनक यांच्याकडे शिफ्ट झाले. यामुळेच अमित झनक यांचा विजयी चौकार लगावण्याचे स्वप्न पूर्ण झाले. मागील 2 निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवार विरोधात असल्यामुळे अमित झनक यांचा विजय थोडासा सोपा झाला होता. सलग चौथ्यांदा काँग्रेसकडून निवडून येत अमित झनक यांनी काँग्रेस पक्षामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत होत असताना देखील आपला गड अमित झनक यांनी अभेद्य ठेवला. शांत आणि मितभाषी असलेल्या अमित झनक हे मोठी विकास कामे आपल्या मतदारसंघात खेचून आणतील अशी अपेक्षा मतदारांकडून व्यक्त होत आहे. त्यांच्या चौथ्या कारकिर्दीसाठी आमच्या चॅनलकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.